नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा या ठिकाणी वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण अशा परिस्थितीत सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न उपस्थित झालाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कोणत्या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी आणि या प्रचंड तेजीमध्ये अखेर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची इथं विनंती करतो. आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी बघावयास मिळत राहतात. म्हणून सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात 100% येणार प्रचंड तेजी. पण देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कोणत्या तारखेपासून कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे प्रचंड तेजी आणि या तेजीमध्ये अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1300 ते 1400 रुपये प्रति क्विंटल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सध्याच्या कंडिशनला आपल्या राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा हवालदिल झाला आहे. पण मित्रांनो, निराश होऊ नका, कारण आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे प्रचंड तेजी. मग अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न उद्भवतो की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी का येणार, कधी येणार व या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग याच प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून सध्या घेऊया. तर बघा मित्रांनो, आता उत्तर भारतामध्ये आपण जर बघितलं तर श्रावण महिना संपला आहे. याच्यामुळे उत्तर भारतामध्ये आता कांद्याची मागणी ही आपल्याला आजपासून मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आता जवळपास हे निश्चित झालंय की बांगलादेश 15 ऑगस्टपासून कांद्याची खरेदी 100% सुरू करणारच आहे. देशातील कांद्याचा शिल्लक साठा सुद्धा या ठिकाणी जेमतेम दिसत आहे. जर ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर 15 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची दाट शक्यता दिसत आहे. या शक्यतेमध्ये कांद्याचा बाजारभाव हा 15 ऑगस्ट नंतर आपल्याला 2000 पार होताना सुद्धा दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये की आपल्याला या तारखेपासून म्हणजे कोणत्या तारखेपासून तर 15 ऑगस्टपासून कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार. इथं आणखीन एक प्रश्न पडतो की मग 15 ऑगस्ट नंतर समजा कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली, कांद्याचा बाजारभाव राज्यातील बाजार समित्यांमध्ये 2000च्या वर गेला तर तिथं आपण कांदा विकायचा का थांबायचं? तर माझा तुम्हाला साधा सल्ला आहे की 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव आला की तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला होणार खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti.
व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.